स्थानिक Paratawada येथील BSP महाविद्यालय येथे एक दिवसीय कार्यशाळा व व्याख्यानाचे जनजागृतीकरिता आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते म्हणून पर्यावरण मित्र योगेश खानझोडे, वनश्री अध्यक्ष आदिवासी पर्यावरण संघटन, कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य एकनाथ तट्टे, प्रमुख अतिथी सुरेश प्रजापती, प्यारेलाल प्रजापती उपस्थित होते. कार्यशाळा आयोजन व प्रस्ताविक प्राध्यापक PP भाजीखाये यांनी केले, तर सूत्रसंचालन अनुराधा थोरात यांनी केले. योगेश खानझोडे यांनी पारंपरिक व अपारंपरिक ऊर्जाबाबत बोलताना माहिती विशद केली.
ग्रीन एनर्जी, पर्यावरण पूरक ऊर्जा स्रोत. ग्रीन एनर्जीमध्ये ऊर्जा ही आपल्या सगळ्यांच्या दैनंदिन जीवनाचा महत्त्वाचा भाग आहे. वाढत्या लोकसंख्येबरोबर त्यांची मागणी पण ऊर्जेची वाढत आहे. आता जर आपण बसलेला 10 मिनिटासाठी जर लाईट गेली ना, तर आपण आपल्या जीवाची लाही लाही होते. गरज जितकी वाढलेली आहे ऊर्जेची आणि लोकसंख्या जितकी वाढली तेवढी ऊर्जेची गरज वाढत आहे. आणि काळाबरोबर संपत असणारे पारंपरिक ऊर्जा स्रोत, ट्रेडिशनल एनर्जी सोर्स व त्यांचे भडकलेले भाव, वीज पुरवठ्यातील एनर्जी सप्लाय कपात व वाढते प्रदूषण यामुळे अपारंपरिक ऊर्जा स्रोताचा वापर अनिवार्य ठरत आहे. त्या दृष्टीने केंद्र शासनाच्या नवीन व नवीकरण ऊर्जा मंत्रालयातर्फे गेल्या काही वर्षापासून माजी पंतप्रधान स्वर्गीय राजीव गांधी यांच्या जयंतीनिमित्त राजीव गांधी अक्षय ऊर्जा दिवस दरवर्षी आपण 20 ऑगस्ट रोजी देशात सर्व ठिकाणी साजरा करतो. सोलर एनर्जी भारतात मुख्यतः कोळशापासून 52.3% वीज निर्मिती केली जाते. या व्यतिरिक्त ऊर्जा निर्मितीत जलविद्युत 12.8% तिचा हिस्सा आहे. नैसर्गिक वायूचा हिस्सा 6.2% आहे. तेलाचा हिस्सा 0.1% आहे. अणुऊर्जा हे 2% अणुऊर्जेचा वाटा आहे. सन 2030 पर्यंत 450 गिगा
ऊर्जा आपल्या दैनंदिन जीवनातील महत्त्वाची गरज आहे. वाढत्या लोकसंख्येबरोबर तिची मागणीही वाढत आहे. काळाबरोबर संपत असणारे पारंपरिक ऊर्जा स्रोत व त्यांचे भडकलेले भाव, वीज पुरवठ्यातील कपात व वाढते प्रदूषण यामुळे अपारंपरिक ऊर्जा स्रोताचा वापर अनिवार्य ठरत आहे. त्या दृष्टीने केंद्र शासनाच्या नवीन व नवीन ऊर्जा मंत्रालयातर्फे गेल्या काही वर्षांपासून माजी पंतप्रधान स्वर्गीय राजीव गांधी यांच्या जयंतीनिमित्त राजीव गांधी अक्षय ऊर्जा दिवस दरवर्षी 20 ऑगस्ट रोजी देशात सर्व ठिकाणी साजरा करण्यात येतो. भारतात मुख्यत्वे करून कोळशापासून 52.3% वीजनिर्मिती केली जाते. या व्यतिरिक्त ऊर्जा निर्मिती जलविद्युत 12.8%, नैसर्गिक वायू 6.2%, तेल 1%, अणुऊर्जा 2% यांचा वाटा आहे. सन 2030 पर्यंत 450 मेगावॅट अपारंपरिक ऊर्जा स्रोतापासून ऊर्जा निर्मितीचे उद्दिष्ट आहे. भारतामध्ये अपारंपरिक ऊर्जा सौर ऊर्जा, पवन ऊर्जा, जलऊर्जा, जैव ऊर्जा, समुद्राच्या लाटांपासून मिळणारी ऊर्जा आणि औष्णिक ऊर्जा या स्वरूपामध्ये भरपूर प्रमाणात आढळते, पण याचा काही प्रमाणात उपयोग होताना दिसतो.
सगळ्यात जास्त ज्यांना नॉलेज आहे, ज्यांना पूर्ण ज्ञान आहे आणि आत्मसात केलेला पूर्ण मेळघाट, असे आमचे एकनाथजी थट्टे सर, त्यांना आम्ही गुरु माऊली आहे, तुम्हाला माऊली म्हणतो. तर त्या माऊलीला माझ्यापेक्षा जास्त अभ्यास आहे मेळघाटातील. आता सर जे बोलले, माझी काय सर बोलले का मेळघाटात जे लाकूड कटते हे ऊर्जेचा एक स्रोत होतो त्यावेळेस. आता कुठेतरी पंतप्रधान योजना, बाकीच्या योजना अंतर्गत त्या ठिकाणी त्यांना गॅसेस भेटलेले आहे. गॅस भेटल्यानंतर तिथला परिवार कमी झालेला आहे. आपल्या लहानपणी जर आपण पाहिलं, त्यावेळेस जर विचार केला तर आपला सगळा स्वयंपाक चुलीवर होत होता. त्यावेळेस 20%पेक्षा जास्त जंगल काढण्यात आलेलं आहे, 20%पेक्षा जास्त. आज कालांतराने ऊर्जेचं स्वरूप बदललेलं आहे. कालांतराने आज अनेक साधन उपलब्ध झालेले आहेत. आपल्या घरी इंडेक्स पासून सर्व सौर ऊर्जेपर्यंत सगळ्या गोष्टी उपलब्ध झालेल्या आहेत. तर BSP कॉलेजमध्ये ज्यावेळेस आम्ही त्याच्या अगोदर आलो होतो, या सर्वांकडून आमची ऐतिहासिक इलिचपूरची यात्रा प्रारंभ केली होती. तर पूर्ण जितके आपले ऐतिहासिक स्थळ आहे अचलपूर तालुक्यातले आम्ही फिरलो होतो. दुसरा कार्यक्रम आमचा जनजागृती झाला होता. जनजागृतीमध्ये घेऊन पर्यावरणाचा वसा आता तरी सायकलवर बसा, हा एक कार्यक्रम झालेला होता. त्यानंतर आता जो तुमच्या इथं वृक्षारोपण आहे, वृक्षारोपण कार्यक्रमासाठी पण जरूर तुमचे प्रमुख गारवडे सर आहेत, रक्के सर आहेत, बाकी आमचे बडगे सर आहेत आणि हे सर्वात सुरुवातीपासून सोबतच आहे, आजपर्यंत आमच्या सोबत आहे आणि खांद्याला खांदा लावून वृक्षारोपणासाठी समोर येते. आदिवासी पर्यावरण सामाजिक संघटनेचे आताच अध्यक्ष म्हणून 21 मार्चले छत्रपती शिवाजी महाराज वनश्री पुरस्कार प्राप्त झालेला आहे महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा.
सध्या परिस्थितीत देशामध्ये 4,03,760 मेगावॅट इतके अपारंपरिक ऊर्जा निर्मिती प्रकल्प कार्यान्वित आहे. या अपारंपरिक ऊर्जेचा वाटा देशाच्या संपूर्ण ऊर्जा निर्मिती क्षमतेच्या अंदाजे 30% इतका आहे. देशात उपलब्ध अपारंपरिक ऊर्जा स्रोतांपैकी सौर ऊर्जेद्वारे ऊर्जा निर्मितीचा मोठा वाटा आहे. त्याखालोखाल जलविद्युत ऊर्जा, पवनशक्ती आणि त्यानंतर बायोमास ऊर्जेचा क्रमांक लागतो. पारंपरिक स्रोताची सद्यस्थिती पाहता भविष्यामध्ये हेच अपारंपरिक स्रोत आपल्याला अनिवार्य ठरत आहे. त्यामुळे त्याचा विकास जास्तीत जास्त वापरामुळे आपण लक्ष केंद्रित केले पाहिजे. पर्यावरणामध्ये कमीत कमी कार्बन डायऑक्साईडचे उत्सर्जन करण्यावर भर दिला पाहिजे. शक्य तेथे ऊर्जा बचत करणे आवश्यक आहे. तसेच पर्यावरण वाचविण्यासाठी आपण काय नवीन करू शकतो याबाबत माहिती योगेश खानझोडे यांनी दिली.
महत्वाचे स्रोत ज्याला आपण म्हणू, त्या पारंपरिक स्रोताची सद्यस्थिती पाहता भविष्यामध्ये हेच अपारंपरिक स्रोत आपल्याला अनिवार्य ठरणार आहे. त्यामुळे त्यांचा विकास जास्तीत जास्त वापरावर आपण लक्ष केंद्रित केला पाहिजे. पर्यावरणामध्ये कमीत कमी कार्बन डायऑक्साईडचे उत्सर्जन करण्यावर भर दिला पाहिजे. शक्य तिथे ऊर्जा बचत करणे आवश्यक आहे. मध्य प्रदेश ग्रीन एनर्जीमध्ये मध्य प्रदेश सरकारचे 20,000 मेगावॅट हरित ऊर्जा निर्मिती उद्दिष्ट अपारंपरिक वीज निर्मिती सद्यस्थितीत 31 मार्च अखेर राज्यातील एकूण स्थापित प्रकल्पापैकी 9,584.547 मेगावॅट आहे. पवन ऊर्जा 4,998.21 मेगावॅट आहे. जलविद्युत 370.25, कृषी अवशेषावर आधारित 215.0 मेगावॅट, ऊस चिपळावर आधारित 2301.30 मेगावॅट, औद्योगिक कचरा आधारित 37.838 मेगावॅट, सौर और औष्णिक.
पंकज साबू, Vidarbha news, Paratwada.